हॅलो, गुड मॉर्निंग. मी दीपाली घाडगे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे वटसावित्री पूजा आणि आता वाजले 11:30 आणि आम्ही जाणार आहोत 1-1:30 वाजता काहीतरी पूजायला जायचं आहे, कारण की बायका गेल्यात कामाला, तर ते बोलले आम्ही आल्यानंतर आपण जाऊया. ठीक आहे, मला पण कुठे जायचं आहे, मी तर घरीच असते आणि ते बरं पडतं. सकाळचं घाईघाईमध्ये मला नको वाटतं, ते आरामात आपलं गेलं तर काही टेन्शन नाही. तर मुली तोपर्यंत आता मी वाण वगैरे भरून ठेवते, तयार होते आणि मग जाईन. नंतर त्यांचा फोन आल्यावरती मग निघून जाईन. वाण तयार करून ठेवले, त्यामुळे फक्त जाताना आंबा कट करायचा आणि बनाना कट करून ठेवायचे. मी पण रेडी झाली आहे, सिम्पल. निघाले वडाची पूजा करायला. खाली थांबल्यात बायका. हो, आता मी पण जाते खाली पटकन. हा गणेशका पण आहे बघा, तांब्या घेतला गणेशकाने. निघून आले खाली. आता इथे येत आहेत बायका सर्वजणी, एकत्र जमा होऊ, मग आम्ही जाऊ इथून वडाची पूजा करायला.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे.
सुखात आहे लेक माहेराला सांगू दे.
गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे.
अंतरंगाने देहांगाने स्पर्श केला न वाटे स्वर्गच.
सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया, मी तुझी रखुमाई, तू माझा विठुराया. मी तुझी रखुमाई, तू माझा विठुराया.
मी तुझा साजणा ग,
मी तुझी साजणी.
मी चांद पुनवाचा.
मी तुझी चांदणी.
सुटलय मनाच्या या नभामंदी, रूप तुझ भासलं ग नदीच्या या पाण्यामंदी, सूर तुझ गावलं ग कोकिळच्या गाण्यामंदी, टपूर टपूर
आलया, सुखाचा आभाळ दाटून आलया. संसाराच्या गाडीला लाभली साथ तुझी, जगण्याच्या वाटला तुझीच सोबत ही, तुझ्या संग जग हे माझं न्यार झालया. लागलं पिरतीचं याड, खुळावलं माझं मन, रंगला तुझ्यात जीव आज ग. रूप तुझं चंद्रवाणी वसलं माझ्या.
पाहता तुला मी वरले, प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले, प्रिया रे, राजस रूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले, वादळ झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी.
या वटपौर्णिमेच्या दिवशी एकच मागणं आहे देवा, दीर्घ आयुष्य लाभू दे माझ्या नवऱ्याला. फक्त ह्याच जन्मी नाही तर प्रत्येक जन्मी हाच नवरा मला दे.
सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, आज मनमनी तनमनी हरखला.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणा.
गोफ विणू दे, विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे, विणू दे, संसार माझा सजू दे.
सुखात आहे लेक माहेराला सांगू दे.
गोफ विणू दे, विणू दे, संसार माझा सजू दे.
सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, आज मनमनी तनमनी हरखला. सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, आज मनमनी तनमनी हरखला.
आलया, खचा आभाळ दाटून आलया, संसाराच्या गाडीला लाभली साथ.
बाजूला.
मला दिलंय ते काय?
धर तुला धर.
आई गंगामध्ये कोणाकडं?
ते सातव्या माळ्यावर गेल्यावर ना तुम्ही. आपली थोडी राहतात तेवढे, तेवढं भरायला लागतं.
पूजा वगैरे झाली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी म्हणजे आलीच आहे मी घरी, लिफ्टमध्ये. मस्त पूजा झाली. तर संध्याकाळी जेव्हा ते घरी येतील तेव्हा त्यांना वाण देईल. काय माहिती, आज तर फ्रायडे, आज येतात की उद्या येत आहेत घरी. आता मी थोडासा आराम करते. गणेशका खाली गेली आहे, येईल आता वरती थोड्या वेळाने. गरम किती होते, पाऊस पडतोय. असं जेवण पण माझं बनवून झालं आहे. सो तुम्हाला दाखवते मी आज काय काय बनवलं आहे ते. आणि पप्पा गेलेत श्रीखंड आणायला, त्यांना काय श्रीखंड भेटतच नाही आहेत. दोन्ही डेअरीवरती बघितलं, इथं श्रीखंडच नाही आहेत. तर आता कुठेतरी गेलेत बघायला, तिथं भेटते का. पुऱ्या बनवल्यात, फेणी, त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे भजी, कांद्याची भजी आणि बटाट्याची भजी, नंतर डाल आणि ते काबुली चण्याची भाजी आणि भात. आणि किचन इग्नोर करा, आताच माझं जेवण बनवून झाले जस्ट आणि आता मी साफ करून घेईलच. पाणी गणेशा गेले श्रीखंड आणायला आणि पाऊस आलाय मोठा, छत्री पण नाही घेऊन गेले, कुठे थांबले असेल काय माहिती. आता जेवण पण झालंय करून, किचन पण साफ करून गेलं, किचन पण साफ करून झालंय. आता फक्त जेवायचं बाकी आहे. माहीत नाही का किती वाजता येणार आहेत आमचे नवरदेव. ते आल्यानंतरच मी उपवास सोडेल. आणि गणेश आणि पप्पा पण माहीत नाही आता कुठे उभे असतील या पावसामध्ये, ते कधी येतील. वाजायला आले 10. श्रीखंडाच्या नादामुळे झालं हे सगळं गोंधळा.